विंचूर उपकांदा बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण झाल्यानं उत्पादन खर्च निघेनासा झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. 13 सप्टेंबरला शनिवारी सकाळी 9:30 वाजता विंचूर संभाजीनगर नाशिक महामार्गावर शेतकऱ्यांनी जंगी रास्ता रोको आंदोलन छेडलं. या आंदोलनामध्ये पंचक्रोशीतील शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कांद्याला योग्य भाव द्या, शेतकरी हिताचे धोरण राबवा, सरकार होशात या, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. सध्या बाजारात सरासरी कांद्याला केवळ 200 ते 300 रुपये दर मिळत असून उत्तम प्रतीच्या कांद्यालाही फक्त 800 ते 1000 रुपयांचा भाव मिळतोय. महागडे बियाणे खरेदी करून दुबार रोपवाटिका तयार करताना शेतकऱ्यांनी मजूर टंचाई आणि वाढती मजुरी यांचा सामना केला. मात्र एवढा खर्च करूनही दर घसरल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. आंदोलनाची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. विंचूर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी मोठा बंदोबस्त ठेवून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. काही काळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी उपस्थित शेतकरी नेत्यांनी इशारा दिला की कांद्याला हमीभाव मिळाला नाही तर येत्या काळामध्ये आणखीन तीव्र आंदोलन छेडलं जाईल. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.